जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतदारसंघात आभार दौरा सुरू केला आहे. डॉक्टर कल्याण काळे या दौऱ्यावरती असताना त्यांनी पैठण मतदारसंघातील पैठण नगर परिषदेचे काँग्रेसचे गटनेते हसनउद्दीन कटियारे यांच्या संपर्क कार्यालयात जाऊन काँग्रेस कार्यकर्त्यांची भेट घेतली. तुम्ही मला निवडणूक काळात सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी गटनेते हसनउद्दीन कटियारे यांनी डॉक्टर कल्याण काळे यांचा पुष्पहार, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. जालना लोकसभा निवडणुकीत आपण विजयी होणार असून तेथून पुढे मी दलित, गोरगरीब, अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस प्रदेश सचिव रवींद्र काळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ता गोरडे, माजी आमदार संजय वाघचौरे, शिवसेना तालुका अध्यक्ष मनोज पेरे, काँग्रेस नेते कांचन कुमार चाटे, नगरसेवक ज्ञानेश्वर घोडके, माजी नगरसेवक पाशा मंजन, नगरसेवक इरफान बागवान, नगरसेवक फाजल टेकडी, संजय पगारे, गजानन जमधडे, इस्माईल पहलवान, आशिष पवार, किरण मोरे, राकेश लोंढे, समद कुरेशी, अय्यूब कुरेशी, अज्जू कटियारे, आदिल कटियारे, चैतन्य बनकर, रियाज गाजी, जाकीर टेकडी, इरफान गिराम, तय्यब कटियारे, अलीम कटियारे, बाबू जहागीरदार, अकबर जहागीरदार, मोईन शेख, रशीद घोडेवाले आदींची उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.